मराठ्यांवरतीच चालण्या आमच्या कुंकू कुंकूच मराठा आरक्षणासाठी ज्यांनी बलिदान दिलं त्या माय मावल्या आज लेकर छोटे छोटे तळ आता एवढे लेकरं घेऊन सांभाळतात त्यांच्यावर सुद्धा तो अन्याय करतो देवेंद्र फडणवीस साहेब आपलं कसं असतं सरळ असत तुम्हाला फडणी साहेब जाहीरपणानं सांगतो मोका देतोय सुधरावर का हा तुम्ही सुधरा तुम्हाला लय मागत नाही तुम्हाला वाटत मी दंगल घडू आणि जैन बळीत छगन भुजबळचा जैन इथं गोरगरीब मराठ्यांचं गोरगरीब ओबीसीचं वाटलं करू नको तुला हे जड जाईल सुधर आमच्या आरक्षणात विरोध करायला छगन भुजबळला सांगू नको छगन भुजबळ यांना मंत्रीपद अजित पवारांनी नाही तर देवेंद्र फडणवीस यांनी दिले त्याचं कारणही तसंच आहे जेव्हापासून मराठा समाज आरक्षणासाठी आंदोलन करतोय तेव्हापासून छगन भुजबळ हे मराठा आरक्षणाच्या विरोधात आहे मराठ्यांना आरक्षण मिळू नये म्हणून ते सतत प्रयत्नात असतात महाराष्ट्र मध्ये मंत्रीपदाची स्थापना झाली त्यामध्ये छगन भुजबळ यांना मंत्रीपद देण्यात आलं नव्हतं तर दुसरीकडे मनोज जरांगे पाटील आपल्या आरक्षणावरती ठाम आहेत त्यांनी सरकारला सक्त इशारा दिला आमच्या मराठ्यांचं कल्याण करा आम्हाला आरक्षण द्या नाहीतर मागात पडल आणि याच जरांगे पाटील थांबवण्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी छगन भुजबळ यांना पुन्हा एकदा मंत्रिपद दिलंय जेणेकरून भुजबळ यांना ताकद येईल आणि ते पुन्हा एकदा मराठा समाज आणि मनोज जरांगी पाटील यांच्या विरोधात बोलू शकतात त्याच गोष्टीवरती मनोज जरांगे चिडलेत आणि मुख्यमंत्री फडणवीस यांना सक्त इशारा दिलाय छगन भुजबळ आमच्या मध्ये आणू नको नाहीतर खूप वाईट होईल पहा नेमकं मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षणाबद्दल आणि छगन भुजबळ यांच्याबद्दल काय म्हणाले काय माहिती आहे तुम्हाला याच्यात चूक आता मराठी खरं पाहिलं आमदार खासदार मंत्र्याची यांची चूक सगळ्यात जास्त त्याला जाणून बुजून लादलं जातं हे मराठ्याचे आमदार म्हणताना माहित माहिती गिरीश महाजन कोणच्या चालीचा आहे भुजबळ कोणच्या चालीचा आहे ह्या फडणवीसनी हे जे कावा म्हणतात का। कावा शो कावाय तो पूर्वी म्हणायचं बघा गावखेड्याने देवबाप्पाचा कावा शो आहे कावा शो करू देत नाही छगन भुजबळ वाटतं मला मोठे पण दिले पण तो आता त्याला पाप घडून आणायचं देवेंद्र फडणवीसला ही एक ओबीसीच्या नेत्याची एक फळी तयार केली गेली फडणवीसनी आणि ती मराठ्यांच्या विरोधात सोडायची आता हे मराठ्यांच्या आमदार खासदार मंत्र्यांचे कस का डेवेळे उघडत नाही यांना कळत नाही का देवेंद्र फडणवीस हे जाणून बुजून आपल्या जातीच्या विरोधात आग वकायला लावतो त्याला आग वकायला लावतो कळत नाही यांना एका शेम खाते का सगळे यांना वाटत नाही का आमच्या बी मराठ्याच्या मंत्र्याला आमदार आला आपल्या जातीचं वाटू व्हायला लागले फडणवीस एक दिवस असा माणूस होणार आहे तुम्ही लक्ष ठेवा आता असा माणूस होणार आहे की सगळ्यात राजकारणातून कामातून गेलेला माणूस होणार आहे तर देवेंद्र फडणवीस होणार कारण कितीही निवास आले एखादे मंत्री तरी शेवटी त्यांचं नाव राहत पण याचं नाव सुद्धा राहणार नाही इतक्या थर्ड क्लास स्टेजला जाणारे एक दिवस राजकारणातला सगळ्यातला संपलेला माणूस नाव जर कधी काळ निघलं दहावीस पिढ्यात तर फडवीस निघाल सुधर भाऊ तुला सुधारायला संधी मोका देतो सुधर दंगली घरायचं काम बंद कर मराठ्याचं आरक्षण घे असता लय भयानक परिणाम घडून आणणार ना आहेत महाजन जे म्हणाले मुख्यमंत्री होती तर हा महाजनाचा ता टावा म्हणायचा देवेंद्र फडणवीस महाजन फाजन हे काय हे बँडके कुंकडं वरडत येते यांना तिथलं बँडके नाही गटार गुटरातल्या लोक मुतल्याच गटर नसतं कधी त्यातले हे गटरीतले बँटके किड्याला काही किंमत नाही त्याच्यापेक्षा फडवणीस म्हणजे एक असा माणूस आहे की वापर किती करता येईल तुम्हाला उदाहरण दिलं ना यांना नका फोटो देऊ पण मी बोललेले एक दिवस यांना शिंदे साहेबांना सुद्धा वापरून फेकून देत अजित पवार सुद्धा तीच गत आता तीच गत हे भाजप मधल्या सगळ्या मंत्र्यांचा सुद्धा आमदार सुद्धा फक्त वापर करतो आणि हे मी बोलले त्यांना पटतय पण ते सत्तेचे म्हणून सध्या बोलत नसतील सगळ्यांचे हाल आणि सगळ्यांचा हो असल्या गोष्टी घडून आणणारा सगळ्यात मोठा दोषी आणि तर तो देवेंद्र फडणवीस एक दिवस हे सगळे मिळून आशय मागाव लागतील देवेंद्र फडणवीसच्या कि त्याला मुतर्मीवर सुद्धा घर राहणार इतके हाल करणारे जे ना तेव्हा हो म्हणा तुला एक दिवस एवढा फेडावं लागणार आहे देवेंद्र फडणवीसला सगळ्या पक्षातले आमदार मंत्री खासदार आशय मागाव लागणार कारण यांनी लय जाणाचा सूर घेतला आणि आता त्याला शेवट दंगल घालून सूड घ्यायचा मराठा मराठ्याला आरक्षण नाही द्यायचं पण दंगल त्या भुजबळच्या हाताने त्याला करायचं मोर्चा काढायला लावायचे कुठं काय बडबड करायला लावायची काहीतरी करायला लावायचं त्याने एक गट तयार केलाय ओबीसी आणि तो मराठा आरक्षणाला विरोध करायला लावणार आहे पण भुजबळने जर त्याच्या सांगण्याने विरोध केला तर मराठ्याच्या सगळ्या पक्षातल्या आमदार मात्र त्याचं तुटून पडलं पाहिजे एकशे तीन मराठा समजून काय या बैठकीत चर्चा झाली तुम्ही काय मुद्दे मांडले गोदापट्ट्याना हा गोदा गोदा एक दोन वर्षापूर्वी लढा उभा करण्यासाठी खरं सुरुवातीच योगदान होत राज्यातला मराठा समाजाला या गोदापट्ट्यामुळेच आशा लागली की आरक्षण मिळणार आणि गोदापट्ट्यामुळं राज्यातला सगळा मराठा समाज एकजुट झाला त्यामुळे आता दोन वर्ष पूर्ण होत आहेत त्याला म्हणून आम्ही एकशे तेवीस गावातल्या प्रमुख बांधवांची आज बैठक मराठा आरक्षण विषयावरती आणि एकोणतीस ऑगस्टला मुंबईला जायचे त्या संदर्भात आज बैठक घेतली अजून काय इतर मुद्दे तुम्ही मांडले या बैठकीमध्ये सगळे त्यांना जसं आता आमची पूर्वीची तयारी होती चीफ जा। मुंबईला जायचं म्हणल्याच्या नंतर आम्ही खरं बोललो समाजाची आणि तीन पर्याय दिले समाजाला पहिला पर्याय असा की ज्याला मुंबईला एकोणतीस ऑगस्टला तिथं राहण्यासाठी आमच्या सोबतच त्यांनी पंधरा वीस दिवसाची तयारी नाही येते जेवणा खावणाचे सगळी तयारी करायचे समाज भरपूर देतो जेवायला परंतु आपण बेस नाही जायचं म्हणून आपल्या सगळ्या वस्तू घेऊन जायचं दुसरा पर्याय दिला की जे मराठी इथंच काम करण्यासाठी शेतात कारण एखाद्या शेती व्यवसाय आहे त्याच्यामुळे आम्हाला सोडून येता येत नाही शेत तर त्यांनी फक्त दोन दिवस मुंबईला वाटायला वायचं सत्तावीस अठ्ठावीस फक्त दोन दिवस मुंबईला वाटायला वायचे त्यांनी काम करायला शेताकडे यायचं म्हणजे दोन दिवस त्यांनी काम बुडवायचं आणि तिसरं असं ठरलंय की ज्या माता मावल्या आहेत ते मुंबईला येणार नाही यात मग त्यांनी एक दिवस काम बुडायचं म्हणजे ज्या रस्त्यावरून आम्ही जाणार आहेत त्या रस्त्यावरती हो शंभर किलोमीटर वरून चारही बाजूनी सगळ्या माता मावली त्या रस्त्यावरती येऊन आशीर्वाद द्यायचा फक्त असं या स्वरूपात ठरलंय आणि शिक्षक डॉक्टर वकील जे आमचा कर्मचारी नौकर वर्ग आहे सगळा नोकर वर्ग राज्यातला व्यावसायिक वर्ग राजकीय श्रीमंत माणसं यांना सुद्धा सांगितलं की तुम्ही सुद्धा दोन दिवसासाठी सगळ्या तुमच्या गाड्या घेऊन मुंबईपर्यंत आशीर्वाद द्यायला म्हणून सोबत यायचं आणि गरीब मराठी तर अकरा दिवस तिथंच राहणार आता हैदराबादचं गॅजेट घेतल्याशिवाय आम्ही माझा हटत नाही हे स्पष्ट ठरलंय सगळ्या सोयरीच्या अंमलबजावणी मराठा आणि कुंदी एक हे याचा जे याच्यावरती जाहीरपणानं विषय झाले ती घेतल्याशिवाय माझं फिरायचं नाही सातारा संस्थांचं घ्याटी बॉम्बे गव्हर्नमेंटच हे केसेस सगळ्या माझं घेतल्याशिवाय मराठा बलिदान आरक्षणासाठी बलिदान गेलेलं कुटुंबाच्या नोकऱ्याचा निधीचा प्रश्न जाणून बुजून देवेंद्र फडणवीसने अडकून ठेवला निंदी सापडलेला असूनही देवेंद्र फडणवीस देऊ देत नाही जाणून बुजून ऍडमिशन दे� हुकून गेल्याच्या नंतर द्यायला लावतात किंवा मग नोकर भरती असेल तर नोकर भरती झाल्याच्या नंतर द्यायला लागतो म्हणजे ही जी त्यांची पद्धत आहे ही बंद झाली पाहिजे शिंदेसाहेबच्या समितीला मुदत वाढ मिळाली पाहिजे एक वर्षाची द्या होत येत असे जाणून बुजून जे छळ लावलाय मराठा समाजाचा देवेंद्र फडणवीस याला कुठेतरी रोख लावण्याचं सुद्धा काम मराठा समाजाला पुढच्या काळात करावं लागेल कारण कारण त्याने असं ठरवलंय की दंगल घडून आणायचं व विषद आम्ही मराठा छगन भुजबळच्या माध्यमातून असा त्याचा पण नाही आणि त्यांनी त्याचा पायंदा मांडलेला आहे त्याने असे त्याला वावकळ उठवायची होती की अजित पवारांनी छगन भुजबळ दिलं छगन भुजबळ दिलं परंतु तसा प्रकार तेव्हा घडलेला नाहीये कारण त्याला काय एकदा काम झालं की वापरून फेकून देणारा माणूस म्हणलं तर राज्यात कोणतं तेव देवेंद्र फडणवीस त्याला गरज होती शिंदे साहेबाला जवळ घेतलं आता शिंदे साहेबांची गरज संपली आता अजित पवारांना दादांना जवळ घेतलं आता त्यांची गरज संप आणखी कोणाला तरी घेत भाजपमधल्या सगळ्या मराठा आमदाराला मंत्र्यात सुद्धा हा त्रास आहे त्याचा आणि तीच वावडी उठवली होती पण तसं घडलेलं नाहीये अशी माहिती मिळते आम्हाला की त्याला मंत्रीपद हे देवेंद्र फडणवीसने दिले आणि मराठ्याची अनुभवचे दंगल घडवून आणण्यासाठी त्याला दिलेले मराठ्यांच्या आरक्षणाला विरोध करण्यासाठी दिले पण माझं असं म्हणणं आहे देवेंद्र फडणवीस की बाबा तुझं पोट भरतच नाहीये का आमच्या लेखी बाळीवर सुद्धा सोडल्या नाही तू त्यांच्यावर सुद्धा हल्ला केला आमच्या महिलांवरती तो हल्ला केला तो सोडला सोडलं नाहीये लाखो मराठ्यांच्या पोरांवरती तो हल्ला केला तो पोट भरलो नाही आणखी लाखो मराठ्यांच्या पोरांवरती की केसेस पण केल्या संतोष भाई देशमुखांच्या प्रकारातले सगळे शाहरू तू पण सोडून दिले तुझं पोट भरत नाही का तुझं पोट भरत नाही का का मराठ्यांवरतीच अन्याय आमच्या लिखीबाईचं कुंकू पुसलं मराठा आरक्षणासाठी ज्यांनी बलिदान दिलं त्या माय मावल्या आज निक्र छोटे छोटे तळ आता एवढे निकर घेऊन सांभाळतात त्यांच्यावर सुद्धा तो अन्याय करतो त्यांची नोकरी देत नाहीये त्यांचा निधी ठरलेला देत नाहीये हे बघ देवेंद्र फडणवीस साहेब आपलं कसं असतं सरळ ना तुम्हाला फडणवीस साहेब जाहीरपणानं सांगतो मोका देतोय सुधरा बर का हा तुम्ही सुधरा तुम्हाला लय मागत नाही तुम्हाला वाटत मी दंगल घडून आणि जैन बळीत छगन भुजबळचा जाईल इथं गोरगरीब मराठ्यांचं गोरगरीब ओबीसीचं वटवलं करू नको तुला हे जड जाईल सुधर आमच्या आरक्षणात विरोध करायला छगन भुजबळला सांगू नको